सुरक्षिततेसाठी हाऊस किपिंगचे म्हणजेच कार्यस्थळाची स्वच्छतेचं महत्त्व. कारखानदारांनी कारखान्यात हाऊसकीपिंग उच्च दर्जाची ठेवावी. कार्यस्थळावरती कुठल्याही प्रकारचे ऑइल, पाणी इत्यादी सांडलेलं नसावं. आपत्कालीन परिस्थितीमध्ये स्वच्छ व अडथळे नसलेल्या मार्गानं त्वरित बाहेर पडता येतं. स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवलेली उपकरणं अधिक काळ टिकतात. धूळ किंवा फाईन पावडर असणाऱ्या कार्यस्थळाची स्वच्छता व्हॅक्यूम क्लीनर किंवा वेट क्लिनिंग पद्धतीनं करावी. योग्य हाऊसकीपिंग ही एक प्रभावी सुरक्षा रणनीती आहे. ती कर्मचारी, उपकरणं आणि संपत्ती यांचं संरक्षण करते आणि कामाचं वातावरण अधिक सुरक्षित आणि आनंददायक बनवते. अधिक माहितीसाठी संपर्क mahadish dot in slash Marathi slash home, D I R dish dot M U M slash M H at G O V dot in.